उपवास म्हणला ना की साबुदाणा आणि बटाटा हा आलाच, पण आज आपण जरा सुद्धा साबुदाणा किंवा बटाटा न वापरता पचायला हलके तसेच अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार असे हे उपवासाचे घावणे तयार करणार आहोत. हे घावणे छान असे मऊ लुसलुशीत तयार होतात, बरं अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी या कप मेजरमेंट प्रमाणे 1 कप वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तासापूर्वी हे असे भिजायला ठेवले होते. आता आपल्याला यामधलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे वरीचे तांदूळ सगळे असे वाटायला घालायचे आहेत. जर तुमच्याकडे वरीच्या तांदळाचं पीठ उपलब्ध असेल तर मात्र तुम्हाला ही प्रक्रिया करण्याची गरज नाही. त्याच कपाने 1 कप पाणी घेतलं, त्यापैकी अर्धा कप पाणी मी इथे घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वरीचे तांदूळ अगदी बारीक, जितके शक्य होतील तितके असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे पीठ सगळं निघून यावं याकरता मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातलं सगळं पीठ असं काढून घेतलं. हे आता पिठाची कन्सिस्टन्सी मला अगदी बरोबर वाटतेय. साधारण पाव कप इतकं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे 1 कप जर वरीचे तांदूळ असतील तर पाऊण कप पाणी आपल्याला लागतं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, हे एकदा चांगलं मिसळून घेतलेलं आहे. हे आपलं घावण बनवण्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे आता आपण थोडंसं बाजूला ठेवूयात की जेणेकरून यासोबत खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊया. इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घेतलेला आहे, 2 चमचे दही घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कितपत तिखट हवंय त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या, पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी जिरे घातलेले आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. अगदी गरजे इतपत पाणी घालायचं आणि ही अगदी बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. बघा, यामध्ये आपण दाण्याचा कूट घातलाय त्यामुळे चटणी चोथा पाणी झाली नाहीये. ही आपली उपासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. इथे मी आता हा बिडाचा तवा चांगला मोठ्या आचेवर गरम करून घेतलेला आहे. याला छान असं तेल लावायचं. याला कोणी भिडं म्हणतात तर कोणी काईल सुद्धा म्हणतात. आता हे असं फुलपात्र घ्यायचं. या फुलपात्राने ना अगदी छान घावण घालता येतं. तळापासून पीठ हलवून घ्यायचं आणि गॅसची आच मोठा करायचा. मोठ्या आचेवरती हे कडेने असं घावण घालायला सुरुवात करायची. फुलपात्र सुद्धा अगदी वरून असं पकडायचं आहे, म्हणजे वरून पीठ सोडलं ना की छान अशी जाळी येते. गॅस मध्यम करायचा आणि साधारण 1 मिनिट भराची वाफ घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा चांगली वाफ जाऊ द्यायची. गॅस मी आता अगदी लहान केलेला आहे.
घावण घालताना मात्र मोठा ठेवायचा आणि त्यानंतर लहान आच केली तरीही चालेल. आणि बघा या अशा कडा सुटायला लागल्या की लगेच आपल्याला घावण उलटवून घ्यायचं आहे. कोणी कोणी एका बाजूने सुद्धा घावण शेकतात, तसं केलं तरीही चालेल आणि दोन्ही बाजूने शेकलं तरीही चालेल. दुसरी बाजू सुद्धा मंद आचेवरती छान अशी शेकू द्यायची आहे. आपलं हे घावण बनवून तयार झाले. अगदी तुमच्याकडे जर वरीच्या तांदळाचं पीठ तयार असेल ना तर मोजून 5 मिनिटांमध्ये तुमचं हा नाश्ता बनवून तयार होतो. आता दुसरं घावण घालण्या अगोदर पुन्हा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅसची आच अगदीच मोठा करायचा आणि जे घावणाचं पीठ आहे ते अगदी तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि मग घावण घालायला सुरुवात करायची. फुलपात्र अगदी वर पकडायचं म्हणजे वरून असं पीठ सोडायचंय. गॅसची आच मोठा ठेवायचा, वरून असं पीठ सोडायचं म्हणजे घावणाला छान जाळी येते. आता हे दुसरं घावण सुद्धा घालून झालेलं आहे. पुन्हा आता गॅस मी लहान केला आणि चांगली 30 ते 40 सेकंदाची वाफ घेतली. लहान आचेवरच ह्या अशा कडा सुटेपर्यंत आपल्याला हे घावण चांगलं शेकू द्यायचं आहे. या घावणाच्या लगेच अशा कडा सुटून येतात कारण वरीच्या तांदळाला जरा सुद्धा चिकटपणा नसतो. बघा काय मस्त जाळी आलेली आहे. असं हे जाळीदार घावण अवघ्या 4 ते 5 मिनिटात तयार होतो. बरं हे पचायला सुद्धा हलकं आहे. बरेच जणांना साबुदाणा बटाटा खाऊन त्रास होतो, तर ही घावणं तुम्ही या आषाढी एकादशीला नक्की तयार करून पहा. दुसरी सुद्धा घावणं मी याच पद्धतीने तयार करणार आहे. प्रत्येक घावण घालण्या अगोदर आपल्याला तव्याला तेल लावायचं आहे, गॅसची आच मोठा करायचा आहे म्हणजे छान जाळीदार आणि पातळ अशी आपली घावणं बनवून तयार होतील. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 5 ते 6 घावणं बनवून तयार होतात. बघा काय मस्त अशी जाळीदार आणि पातळ अशी घावणं तयार झालेली आहे. अतिशय मऊ लुसलुशीत म्हणजे वयोवृद्ध असतील किंवा लहान बाळं असतील कोणीही ही घावणं अगदी सहज खाऊ शकतात. छान अशी मऊ लुसलुशीत आणि पातळ घावणं चटणी बरोबर खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला ही अशी मऊ लुसलुशीत घावणं नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया.